काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व उपस्थित जे पण वरिष्ठ अधिकारी त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी उत्तमरित्या आपल्याला या ठिकाणी त्यांच्या ज्या आपल्या मागण्या आहेत या मागण्या मांडलेल्या आहेत. परंतु आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत, या कशासाठी आलेलो आहोत? अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, हे तर आहेत, परंतु आज आपण पालघर जिल्हा पालघर जिल्हा पाहता या बीजेपी सरकारमुळे आज इथे जमलेले सर्व जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास करतात, फक्त विश्वास करतात ना काय यांनी रीतसीर धर्म स्वीकारलेला आहे, परंतु आज या विश्वास केल्यामुळे या सरकारने आज इथे जमलेल्या सर्व लोकांचं जीना हराम करून टाकलेलं आहे. आज असं पाहता या ठिकाणी आठ विषय आहे, परंतु मी फक्त दोन विषयावर बोलणार आहे. या ठिकाणी जर आम्हाला वाडा तालुक्यामध्ये वाडा तालुक्यामध्ये डहा करून गाव आहे, या डहा गावामध्ये दहिवली कुंभेस्ते कुंभेस्ते ग्रुप ग्रामपंचायतील सरपंच सो वैशाली सचिन पाचलकर या सरपंच मॅडमने अनलिगली पदाचा गैरवापर करून आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे पण सुभाष पात्रा यांच्या खाजगीच्या जागेमध्ये त्यांची प्रॉपर्टी, त्यांचं सर्व काही आहे, तिथे प्रार्थना घेतली म्हणून त्यांना सदर नोटीस दिलेला आहे. आणि जे नोटीस अशा प्रकारचं दिलेलं आहे की तुम्ही या गावामध्ये तुम्ही प्रार्थना घेऊ शकत नाही आणि प्रार्थना तातडीने बंद करण्यात यावी अशा प्रकारचं नोटीस दिलेलं आहे. हे नोटीस मला वाटतं
यीशु मसीह के।
बारा दहा दोन हजार तेवीस ला घडलेली ही घटना आहे. तर हे नोटीस मनमानीने दिलेलं आहे, हा लोकशाहीचा घात आहे असंच म्हणावं लागेल, बरोबर की नाही? या गोष्टीला किती लोक सहमत आहेत? तर आमचा असा आजचा विषय आहे की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकशे एकोणचाळीस अन्वये आम्ही माननीय कार्यकारी सीओला पत्र दिलं की ही बाई जी आहे जी आज आमच्या विश्वासू लोकांवर अत्याचार करते आणि स्वतःचा कायदा लावून संविधानाची पायमल्ली करून या ठिकाणी त्यांनी बेकायदेशीरपणे नोटीस दिलेला आहे. तर या नोटीसचं आम्ही पत्र दिलं, सीओला पत्र दिलं, सीओला पत्र दिलेलं आहे. ती तारीख मी या ठिकाणी जाहीर करतो. सीओला पत्र दिल्याची तारीख मला वाटतं सत्तावीस दहा दोन हजार तेवीस मध्ये पत्र दिलं आणि त्याच्यानंतर स्मरणपत्र पण दिलं, तरी पण अजून तो वैशाली सचिन पाचलकर जी डाळेगावची सरपंच आहे, हिच्यावर कुठल्याही कारवाई झाली नाही. आमच्या या सगळ्या जन जनतेची आज आक्रोश आहे की त्वरित महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकशे एकोणचाळीस अन्वये या सरपंच बाईला पाय पदावरून पाय उतार करावं आणि तिला अपात्र करावं. आणि अशी जर अपात्र झालं नाही तर आज या ठिकाणी मोजके लोक आलेले आहेत, पण याच्या पुढे जर या बाईला सरपंच पदावरून अपात्र केलं नाही तर यापुढे आम्ही अमर आमरण उपोषण करू आणि कठोर याच्यापेक्षा आम्ही पाच पट ने आंदोलन करू. हे बेकायदेशीररित्या अधिकाराचा चुकीचा वापर करून स्वइच्छेने येणाऱ्या चुकीच्या नोटिसा व कारवाया, हल्ला समाज कंटकाकडून समाजाला चुकीच्या मार्गाने भडकवणे चालू आहे. हे तातडीने या ठिकाणी थांबलं पाहिजे. थांबलं पाहिजे की नाही? थांबलं पाहिजे की नाही? बोला येशू मसीह की. तर या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. भरपूर असे विषय आहेत. या दोन विषयावर मी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्यासाठी त्यासाठी मी बलवंत गावित साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
Haleluyah.
यापुढील काही विषय आहेत ते आपले.
बोला यीशु महाराज के, ख्रिस्त महाराज के.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.